नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि एक वेगळा पदार्थ आपल्याला करायचा आहे, भात सुरळीची वडी. चला सुरुवात करू. साधारण 4 तास भिजवलेले सुवासिक तांदूळ, आंबेमोहर मी घेतला आहे आणि एकदा बारीक करून झाल्यानंतर यामध्ये आपण साधारण एक 2 चमचे दही घालू. आता याला पुन्हा बारीक करून घेऊ. याला छान पातळ करून घ्यायचं. चवीनुसार मीठ आपल्याला घालायचं आहे आणि साधारण एवढं पातळ हे असावं. ह्याला आपल्याला स्टीम करायचं आहे आणि अगदी थोडंसं तेल लावायचं, थोडं, आणि ह्याला असं पसरून घ्यायचं. याला स्टीम करू एक 7 मिनटं. हे सुकं खोबरं आहे, त्याला मंद आचेवर व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजता भाजताच त्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालतो आहे. ह्याचा रंग जो आहे तो छान ब्राऊन व्हायला हवा. हे छान भाजून बाजूला ठेवायचं. आणि हे जे भाजलेलं प्रकरण आहे यामध्ये थोडंसं मीठ आपण घातलं आहे, कोथिंबीर, त्यानंतर थोडासा लिंबाचा रस, थोडी साखर. हे शिजलं का ते पाहून घेऊ एकदा. व्यवस्थित झालं, आपण गॅस बंद करू. मोहरी, तीळ, थोडी कोथिंबीर आणि सगळ्यात शेवटी हिंग. आणि त्यावर हा छान मसाला पसरवायचा.